CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद, CITU जिंदाबाद, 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 CITU जिंदाबाद, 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 लाल बावटा जिंदाबाद.
संघटनेचं ओपनिंग केलेलं आहे, काय सांगाल?
शहापूर नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः ग्रामपंचायत असताना जे कर्मचारी कार्यरत होते, त्याच्यामध्ये सफाई कामगार आहे, पाणी पुरवठा आहे, अन्य खात्याचे कर्मचारी होते, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं सरसकट समावेशन हे खरं म्हणजे नगरपंचायत स्थापन होतानाच व्हायला पाहिजे होतं. तसं झालेलं नाही आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांना फार मोठा अन्याय झालेला आहे. विशेषतः सफाई कामगार जे अत्यावश्यक सेवेचं काम करतात, आपलं शहर स्वच्छ ठेवतात, गटारीमध्ये घाणीचं काम करतात, ह्या कर्मचाऱ्यांना अजून कायम करण्यात आलेलं नाही आहे. हे त्यांच्यावर अन्याय करणारी बाब आहे. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांचं समावेशन झालेलं आहे त्यांची ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरली जात नाही आहे आणि त्यामुळे त्यांचं पेन्शन आणि इतर जे लाभ आहेत त्याच्यावर एक विपरीत परिणाम झालेला आहे. असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांचे आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं संघटनेची स्थापना करण्यात आली आणि सरकारने आम्हाला खरं म्हणजे आश्वासन दिलं. विशेषतः माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मार्च 23मध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की सर्व कर्मचाऱ्यांचं आम्ही समावेशन करू, परंतु ते अंमलात आलेलं नाही आहे. आता आम्ही परत महाराष्ट्रातल्या सर्व नगरपंचायती, नगरपालिकांचे युनियन एकत्र घेऊन या समावेशनाच्या प्रश्नावर, जुन्या पेन्शनच्या प्रश्नावर आणि ग्रामपंचायतकालीन सेवा ही ग्राह्य धरली पाहिजे अशा ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांच्या बाबतीमध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत. शहापूर नगरपंचायतीमध्ये कर्मचारी एकत्र आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना न्याय एकजुटीच्या माध्यमातूनच मिळतो, संघर्षाच्या माध्यमातूनच मिळतो. एक आनंदाची गोष्ट आहे की शिवसाहेबांचं सहकार्य आहे, लोकप्रतिनिधींचं सहकार्य आहे, शहापूरमधल्या जनतेचं सहकार्य आहे आणि मला विश्वास आहे या सर्वांच्या सहकार्याच्या आधारावर या कर्मचाऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ शकतो.
साहेब, महाराष्ट्रामध्ये आपली
हा मुख्यतः म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांचं समावेशन आणि ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरणं आणि त्या अनुषंगानं पेन्शन असेल, वारसा हक्काची भरती असेल, हे ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करणं ही मुख्यतः आपली भूमिका राहणार आहे. परंतु हा काही एका शहापूरपुरता निर्णय नाही होणार, हा महाराष्ट्रापुरता निर्णय होणार आहे आणि म्हणून आम्हाला याच्यासाठी महाराष्ट्रव्यापी आंदोलन करावं लागेल. आज कृती समितीची मुंबईमध्ये बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढची आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत.